नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल एक अत्यंत महत्त्वाची माहिती आली आहे व लाडकी बहीण योजना लवकरच आपल्या अजून एका जागेवर सुरू होण्यास सुरुवात झालेली आहे व ही जागा कोणती आहे हे सुद्धा समजून घ्या मित्रांनो, कारण की आपल्या काही जण जर त्या जागेत असतील तर नक्की त्यांना या योजनेचा लाभ जे आहे ते नक्की मिळणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधील लाडकी बहीण योजना एक मोठा सामाजिक कार्यक्रम म्हणून ओळखली जाते, ज्यामुळे महिला लाभार्थ्यांना आर्थिक मदतीचा लाभ मिळतो. या योजनेची लोकप्रियता आणि यश दोन्ही राज्यांमध्ये पाहायला मिळालं, विशेषतः महायुती सरकारच्या वेळेस, ज्यामध्ये भाजपा महत्व महत्त्वाचे नेतृत्व होते. या योजनेचे उद्दिष्ट महिलांना आर्थिक स्वावलंबन मिळवून देणे आणि त्यांना मदत करणे आहे. आता arvind kejriwal यांच्या नेतृत्वाखाली आम आदमी पार्टी दिल्लीमध्ये देखील अशी एक योजना लागू करण्याचा विचार करत आहे. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमधील यश. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजनेला महिलांना आर्थिक सहाय्य देणे उद्देशाने सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्या दर महिना काही रक्कम दिली जात होती, ज्या जी त्यांना घर घराच्या घरगुती गरजा भागविण्यासाठी उपयोगी पडत होती. योजनेचा फायदा महिलांच्या थेट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये म्हणजेच की बँक खात्यात वितरित केला जात होता, त्यामुळे रक्कम सहजपणे मिळत होती. महिलांना दरमहा हजार ते एकवीसशे पर्यंतचा आर्थिक मदत दिली जात होती. याचा राजकीय परिणाम. या योजनेने महायुती सरकारच्या लोकप्रियता मोठी वाढ केली, खास करून ग्रामीण भागातील महिलांमध्ये. यामुळे महायुती आणि एन डी ए म्हणजेच की राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला विधानसभा निवडणुकीत मोठा फायदा झाला. arvind kejriwal आणि दिल्लीत लाडकी बहीण योजना. दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर arvind kejriwal यांनी एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. ते म्हणाले आहेत की जर आप पक्षाला दिल्लीमध्ये आगामी निवडणुकीच्या सत्तेची संधी मिळाली तर दिल्लीमध्ये लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली जाईल. arvind kejriwal यांच्या या घोषणेने दिल्लीत महिलांना एक नवा अशोक किरण दिला आहे. लाभार्थ्यांना मिळणारी रक्कम. दिल्लीमध्ये महि दिल्लीतील महिलांना दर महिन्याला हजार रुपये देण्यात येईल, ज्याचे प्रमाण पुढे एकवीसशे पर्यंत वाढवले जाऊ शकतं. योजनेची अंमलबजावणी. योजनेच्या अंमलबजावणीत दिल्ली सरकारने फॉर्म भरण्याचा प्रक्रिया सुरू केली आहे. महिलांना फॉर्म भरून या योजनेचा लाभ घेता येईल. arvind kejriwal यांचे राजकीय दृष्टिकोन. arvind kejriwal यांच्या या घोषणेने राजकीय वातावरणात एक नवा वाद निर्माण केला आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजनेचे यशाचे परीक्षण करण्यात असताना रा- केजरीवाल यांचा उद्देश दिल्लीतील महिलांच्या मतदारांमध्ये आप पक्षाचा आधार मजबूत करणे आहे. याचंच राजकीय गणित म्हणजे कसं की केजरीवाल यांच्या या घोषणेने दिल्लीत मोठा प्रतिसाद मिळण्याची शक्यता आहे. महिला मतदारांचा एक मोठा गट आहे आणि हे मतदार आप पक्षाच्या बाजूने कवळविणे केजरीवाल एक महत्त्वाचे धोरण ठरू शकते. सत्तेची चावी. जर दिल्लीत महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी आप पक्षास मदत केली तर arvind kejriwal यांना दिल्लीत सत्ता हातात येऊ शकते. भविष्यकाळातील आव्हान. arvind kejriwal यांनी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली असली तरी त्यांना विविध आव्हानांसाठी सामावा सामना करावा लागू शकतो. दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर गरीब आणि मध्यमवर्गीय महिलांचा वर्ग आहे, पण योजनेसाठी लागणारे आर्थिक तरतूद आणि प्रशासकीय क्षमता यामध्ये काही अडचणी येऊ शकतात. आर्थिक क्षमता. योजनेची रक्कम आणि त्यासाठी आवश्यक असलेले आर्थिक तरतूद दिल्ली सरकारला कशी पुरवता येईल हे मोठा प्रश्न असू शकतं. अंमलबजावणीची अडचण. दिल्लीतील मोठ्या शहरांमध्ये विविध समाजिक समाजांमध्ये महिलांचा या योजनेचा लाभ कसा मिळवता येईल यावर विचार करण्याची आवश्यकता आहे. दिल्लीमध्ये लाडकी बहीण योजना लागू करणारा निर्णय arvind kejriwal आणि आप पक्षाच्या एका महत्त्वाच्या राजकीय चालू ठरू शकते. जर या योजनेतील यश मिळालं तर दिल्लीतील महिलांमध्ये आप पक्षाचे समर्थन मजबूत होईल आणि त्याचा परिणाम आगामी निवडणुकांवर होऊ शकतो. तथापि योजनेची निलंब अंमलबजावणी कशी होईल हे देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी प्रशासकीय व आर्थिक तयारी करणे आवश्यक आहे. अशाच पद्धतीचे नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आमचं हे जे चॅनल आहे India news update याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ही अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहील.